एक हरी बोल रे हरी बोल हरी बोल भारत ये हो हो ना? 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 ना ना? ना? हो। तो किती वेळी नु मंत्रिमंडळ करा हं कधी किती वेळी नु गाडी ल असेंब्ली स्टार्ट 하게 बडीओ नु संदीप बप तुम्ही एक हरी बोल रे हरी बोल हरी बोल भारत ये तो किती

ನೀನು ನಡಿ ಇಲ್ಲಿ ಅಸೆಂಬ್ಲಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿತ್ತು ನಡಿಯೋ ಸಂದೀಪ್ ಒಬ್ಬ ನೀವು